राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस.
जे मुलं कधी पुढे येऊ शकले नाही, ज्या मुलांना या संघटनेमध्ये काम करायची इच्छा आहे पण काही ठराविक लोकांच्या चेहऱ्यामुळं पुढे येऊ शकले नाही, जे लोक खरं तर त्यांच्या कुटुंबाने मागच्या तीस वर्षामध्ये आमच्या परिवाराला सोडलं नाही पण आमच्या ठराविक पुढाऱ्यांमुळे ते लोक पुढे येऊ शकत नाही, अशा सगळ्या लोकांना स्वयंसेवक म्हणून आपण पुढे आणणार आहोत. या मतदारसंघातला प्रत्येक माणूस हा नेतृत्वाशी जुळायला पाहिजे. राहत्या तालुक्याची ओळख, राहत्या शहराची ओळख फक्त दोन लोक असू शकत नाही. Shirdi विधानसभेची ओळख फक्त पाच घरं असू शकत नाहीत. जर आज नामदार राधाकृष्ण Vikhe Patil साहेब या मतदारसंघामध्ये मंत्री आहेत तर त्यांना मंत्री बनवण्यासाठी ज्या ज्या घरांनी योगदान दिलं त्या घराचा तितकाच अधिकार आहे जेवढा या राहत्या शहराच्या नगरसेवकाचा आहे, या राहत्या शहराचा नगराध्यक्षाचा आहे. आणि म्हणून आपल्या दारावर कोणीही व्ही I P नाही. प्रत्येक माणसाला ते स्वातंत्र्य स्वाहित्य आपण देतो की तुम्ही या, तुमचे काम करून घ्या आणि आपण मिळून एक परिवार म्हणून आपल्याला राहायचं. आणि म्हणून माझ्या सगळ्या लोकांना विनंती आहे की सामान्य माणसाला आमच्यापर्यंत येऊन देत चला, सामान्य माणसाला आमच्या जवळ येऊन देत चला. आणि मी तुम्हाला गंमत सांगू का, एखादा चेहरा मला जर दोन वेशापेक्षा जास्त दिसला ना तर त्याचं तिकीट कट झालं म्हणून समजायचं. आपले काम करा. म्हणजे एखाद्या घरावर भेटायला गेलो की तो घराचा माणूस पाठीमागच राहतो, बाकीची गर्दी इतकी आहे की ज्याला भेटायला आलो तो किचन मध्ये. मी पुढारी नाही, मी खासदार नाही, मी आमदार नाही, मी मंत्री नाही, साहेब आल्यावर ते करा ना, मला मोकळं सोडा, मला गोरगरीब जनतेमध्ये जाऊ द्या, मला प्रत्येक घरावर जायचंय, प्रत्येक वस्तीवर जायचंय, प्रत्येक पांदीवर जायचंय आणि लोकांमध्ये मिसळून त्यांचे प्रश्नाची सोडवणूक करून सर्वसामान्य माणसाला या मतदारसंघामध्ये काम करायची संधी आहे, सर्वसामान्य माणसाला या मतदारसंघामध्ये सरपंच व्हायची संधी आहे, सर्वसामान्य माणसाला या मतदारसंघामध्ये नगरसेवक व्हायची पण संधी आहे. हे तुम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये Sujay Vikhe निश्चित करून देणार, हा शब्द मी तुम्हाला देतो. आणि पदासाठी भांडू नका. तुम्ही नगरसेवक झाले काय आणि नगराध्यक्ष झाले काय, पैसे मलाच द्यायचे, रस्ते मलाच करायचे, पाणी मलाच द्यायचं, डीपी मलाच द्यायचं, मग कशाला भांडता?
खुर्ची येते जाते, खुर्ची कधी कायम नाही. खुर्चीला चिटकून बसू नका, खुर्च्या सोडून द्या आणि नव्या पिढीला त्या खुर्च्यांवर बसवण्यासाठी, नव्या लोकांना त्या खुर्चीवर बसवण्यासाठी संधी निर्माण करा. सगळेच नगरसेवक झाले पाहिजे. काय हरकत आहे? दशरथ तुपे सारखा माणूस ज्याचा कधी राजकीय महत्वाकांक्षा नव्हती, तो फक्त माझ्या कार्यक्रमाला यायचा, मला शॉल घालायचा आणि माझ्या नारळ उचलून घेऊन जायचा. न्हावी समाजाचा व्यक्ती ज्याचा घरीमध्ये कधी राजकारणाशी संबंध नाही, त्याला आपण नगरसेवक केलं. आणि हेच या राहत्या तालुक्याचं वैशिष्ट्य आहे की गोरगरीब माणूस जो कष्टकरी असेल त्याला संधी देण्यासाठी आपण काम करणार आहोत.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: Shirdi साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा Ahmednagar. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: Shirdi साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.